जाणार आहे व त्यांना स्वर्गीय यश देण्यात येणार आहे. स्पर्धा नियम व अटी. प्रत्येक संघामध्ये दहा ते बारा विद्यार्थी संख्या असावी. दुसरा नियम, संगीत सा, सा, साथीला जास्तीत जास्त सहा वादक असावेत. तिसरा नियम, लोकनृत्य सादरीकरण का कालावधी निवेदनासह दहा ते बारा मिनिटांचे असावे. त्यानंतर सादरीकरण झाल्यास त्याचा विचार केला जाणार नाही. चौथा नियम, पारंपरिक वाद्यांचाच वापर असावा. पाचवा नियम, गीताला अनुसरून वेशभूषा असावी. सहावा नियम, ज जिल्हा स्तरावरून संगीत साहित्य उपलब्ध होणार नाही. सातवा नियम, लोकनृ लोकनृत्य गायक विद्यार्थी विद्यार्थिनी असावेत. आठवा नियम, परीक्षकांचा निकाल अंतिम राहील. नियमांचे उल्लंघन करण्या करण्या संघास स्पर्धेतून बाद करण्यात येईल. लोकनृत्य पुढील विषयांवर होणे गरजेचे राहील. झालं.
चोर खुर्ची चोरण्याचा प्रयत्न करत आहे. हम्म. राजा पोच. गुड. राजा आलेला आहेत. राजाला हवा घालायला सुरुवात करा. आ
सर, आम्ही कधी जाणार?
आणि तू थाटात गेली का? थाटात गेली ना? ओके, चला पुढं. राजा डुल
मला कुठं काय नाही, मी कुठं.
जमलं पाहिजे. हा राजा सरळ हो जरा थोडासा. राणी तुझा प्रयत्न करते. महाराज महाराज जरा थोडं, महाराज जागेवर दरबारात आहोत आपण. आता दरबार भरणार आहे. मा बर का, काय करायचं?
काय नाही. अरे
लागली, पडायला लागली, पडायला लागली. Okay okay okay. मग राणी, राणी नाही मॅडम, करा करा, महाराजांना जाग करा, सरळ करा.
महाराज महाराज
हा ठेवा ठेवा महाराजांना. चला वारं घाला. चला एकदा अजून एकदा ट्रायल करा पटकन. हा वारं, महाराजांना झोप यायला लागली. ओके बा, चला नाही दरबारी यायला सुरुवात करा. चला. हा
श्रीमंत कृत्रिमादित्य महाराजांचा जय जयकार असो. बहात्तर श्रीमंत कृत्रिमादित्य आदित्य महाराजांचा जय जयकार असो. अशी कदम महाराज, अशी
हम्म हा चला महाराज.
बसा मंडळी, बसा बसा. काय प्रधानजी, कशी काय राजाच्या हालावा?
मागं सरा ना.
हा, पुढे सुरू.
राजाच्या बोलायचंय, महाराज जायचंय.
आपल्या राज्याची हाल हवा वगैरे.
गावात एक नाटक होणार आहे. त्या नाटकाचे नाव आहे अति तिथं माती. अरे अति तिथं माती जाऊ. अति तिथे नाटक होणार आहे. याल तर हसाल, ना याल तर फसाल. महाराज मी हसतो.
महाराज
अरे तिथे
सम
अनुशी तुला पण मोठ्याने म्हणायचं होतं.
असू दे, चला, असू दे.
बर
अरे म्हणा ना मोठ्या.
अरे महाराज आपल्यासाठी कोण आहे? गाढव. अरे महाराज आपल्यासाठी शिवशंकर आहेत. कोण आहे? उंदीर. महाराज आपल्यासाठी महादेव आहेत. कोण आहे?
परफेक्ट परफेक्ट. अजून छान करता येईल पुढं.
तसं नाही, तसं नाही.
असू दे, असू दे, असू दे. पुढं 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 कंटिन्यू.
महाराज आपल्यासाठी साईबाबा आहे.
हा, घ्या घ्या चला.
पुढं पुढं.
शंकर महादेव आहे.
मध्ये बोलत नाही बरं का.
शंकर महादेव आहे.
पुढं कंटिन्यू करायचं.
आहे
चला शंकर महाराज.
विष्णुदेव आहे.
कृष्ण,
कृष्ण श्री कृष्ण आहे.
पाय असं करायचं नाही रे.
श्री श्रीराम,
श्रीराम,
शंकर महाराज.
शंकर महाराज,
असू दे, झाले म्हणायचं नाही, लगेच कृती करायची.
चला पुढं पुढं.
ज्ञानेश्वर,
हा चला पुढं.
राम.
राणीचं करा, चला राणीचं.
राणी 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 महाराज राहिली.
तीन देवी कुठल्या सांगितल्या तुम्हाला?
लक्ष्मी देवी आहे.
हा चला पटकन पटकन. हा
लक्ष सरस्वती सरस्वती
अगं लक्ष्मी, सरस्वती.
सरस्वती आहे.
आणि ना
पुस्तक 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 राहिलं का?
असू दे, असू दे, पुढं
हा हा ठेवा, चला.
जे आहे ते परत ते सगळ्या गोष्टी लागल्या
हा
अहो द्या की वाईट, पडू दे की, पडू दे की.
हा हा चला पुढं.
पुढं.
कालिका.
महाकालिका आहे.
अरे मला बसायला तिथं जाणार.
हा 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 हा
ए दुसरं द्या.
ओके चला पुढं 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 चला.
ए ए मुलगा पाहिजे ना तिथं.
अहो सर, मी मुलगाच आहे.
बर बर ठीक आहे.
नाटक
आता
चला पुढं.
अहो सांगता मी काय
बसा मंडळी, बसा. उठून काय प्रधानजी, कशी काय आहे राजाच्या हलावा?
आपल्या कृपेने उत्तम आहे. गोरगरीब भरपूर कष्ट करत आहे. श्रीमंत लोक सुखात आहे.
प्रधानजी तुम्हाला हा
बसा
अरे जोरात चाल.
बसा मंडळी बसा.
येस परफेक्ट.
काय प्रधानजी, कशी काय आहे राजाच्या हलावा?
आप आपल्या कृपेने उत्तम. अरे
मला थांबायचं सांगितलं.
ती सांगते या.
बसा, सरांनी सांगितलं.
बसायचं नाही. अहो सर, या दोन राऊंड हाणल्या त्याच्या मागे फिरायचं.
हा वेळ लागतोय, चल राजा लक्षात घे.
बसा मंडळी बसा. काय प्रधानजी, कशी काय आहे राजाच्या हलावा?
नाही नाही, तो अजून एक राऊंड. आपल्या कृपेने उत्तम आहे बघ.
आपल्या कृपे सांगते पटापटा. आपल्या कृपेने उत्तम आहे. गोरगरीब भरपूर कष्ट करत आहे.
आता तू एकटंच फिर.
आणखी
हा, इथंच थांबले वाटतं. हा बरं, तिथं इथं बसून विचारायचं.
छान, उत्कृष्ट.
हा
बरं, रोगराई वगैरे?
छे, कोणी चोरी करत नाही, फक्त चोर तेवढा चोरी करत आहे.
मागे ये ना तू कशी.
रोगराई विचारल्या चोर रोग फटका द्या पाहिजे का?
कोणी चोरी करत तसंच विचारले.
हा तरी विचार.
चोरीमारी वगैरे?
तू काय म्हणली? छे रोग ना रोग सर तर चुकला.
रोगराई वगैरे.
चोरीमारी वगैरे?
छे, कोणी चोरी करत नाही, फक्त चोर तेवढे चोरी करत आहे.
फारच छान. बरं, रोगराई वगैरे?
बिलकुल नाही. दोन चार दोन साथीचे रोग आले आहेत, त्याशिवाय पाचशे माणसं मेली, बाकी सगळी जिवंत आहेत.
वा प्रधानजी, आमच्या राज्याची हालहवाल एकदम उत्तम आहे म्हणायची. बरं, आज करमणुकीचा कार्यक्रम कोणता?
एक उत्तम गाणारे बुवा आलेले आहे, त्यांचं गाणं ऐकावं सरकार.
चला गायक,
त्यांचं नाव काय म्हणाला?
गाणं बुवा.
बरं बरं, बोलवा त्यांना.
गायक तयार राहत राहा. चला दरबारात एंट्री का? नाही नाही, बेसूर सर्वात बेसूर
ए, असं वेगळं ना.
महाराजांचा विजय असो. महाराजांचा.
महाराजांचा विजय असो.
ए, असं करायचं.
महाराजांचा विजय असो.
गवई बुवा, तुम्हाला काय येतं? तबल्यावर पेटी वाजून दाखवता, नाही तर असं करा, पेटीवर तबला वाजवा.
महाराज, मी वादक नाही, गवई आहे, संगीत गातो.
बरं बरं, म्हणा काहीतरी.
सा
बेसूर बेसूर, अत्यंत बेसूर. अजून जा गाढवाच्या आवाजात आवाज आला पाहिजे.
हा, वेगवेगळ्या काढ ना का.
सा
हा
उगी उगी सा.
रे.
बरं बरं रे.
बस, दोन स्वर, दोन दोन स्वर बस झाले.
बस बस, पुढं पुढं लगेच कंटिन्यू
दोन दोन तीन करा. चला पुढं. हा
वा गवई बुवा, तुमचा आवाज साखरेसारखा गोड आहे. बोला तुम गोड.
घोड्यासारखं साखर आहे असं बोलायचं.
पुढं.
तुम्हाला काय बक्षीस पाहिजे?
महाराज, मला काय स्वतःला काही एक नको. सध्या संगीताला वाईट दिवस आले आहे. संगीत कलेसाठी काहीतरी करा.
अवश्य अवश्य, काय बरं करावं? हा, छान कल्पना सुचली प्रधानजी.
आज्ञा महाराज.
आज आज संगीताला उत्तेजन दिलं पाहिजे. आताच्या आता दवंडी पिटवा. आजपासून आमच्या राज्यात सगळ्यांनी गाण्यात बोलायचं, कुणीही साधं बोलायचं नाही, सगळं गात गातच बोलायला पाहिजे.
बसच पडायचं. आणि ए, उद्या साडेआठला पेपर होईल, आठला मी येतो.
ठीक आहे सरकार.
हं?
जो कोणी गाण्यात बोलणार नाही त्याला शिक्षा करा.
वर्ग लावून जावा.
पहिल्यांदा त्याला सुळावर चढवा, मग हत्तीच्या पायी देऊन नंतर त्याचा कडेलोट करा
दररोज आता पेपर
आता जेवण
आणि आणि पुन्हा असं करणार नाही त्याच्याकडून लिहून घ्या.
गवई, गवई आहे का इथं मध्ये कुठं
काय? आता जेवणाची व्यवस्था.
आहे ना? तयारीत राहा. दुसरे दोन स्वर.
दवंडीवाला.
ग
अरे, हारच घातला पाहिजे.
आवाज मोठा देऊ द्या.
अरे म उगी उगी.
प
अरे प. गायन बाकी.
पुढं पुढं पुढं, वेळ नाही.
दवंडीवाला.
चला पुढं दौंडी.
आजपासून सर्व बोलणे व्हावे. बाप बापे मध्ये मध्ये बोलणे व्हावे, केवळ गाणे
गाणे केवळ गाणे आणि तरान चालणार नसवी फलान. राजा जाधव मोडील कोणी दिसवावर त्याच क्षणी. ऐका हो तुम्ही ऐका.
चला पुढं.
छे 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 छे, हसून हसून आपलं पोट दुखायची वेळ आली बुवा. जिकडे बघावं तिकडे लोक नुसतं गात आहेत, साधं बोलणं नाहीच कुठे.
महाराजांची आज्ञा आहे ना, कोण मोडणार?
काय ऐकायचे आवाज बसाडे आहेत रे, त्यांनी सुद्धा गायचं म्हणजे काय? लोक अगदी त्रासून गेले आहेत. शू, कोणी गद्य बोललं तर त्याला पकडायचं हे आपलं काम. आपण सुद्धा नाही बोलायचं. गद्य कोण बोलतो त्यास मी पकडतो आणि सुळावरी चढवतो.
ए ए ते बघ, तो दोन नवरा बायको भांडण इथं एवढेच
स्वतःच
चला नवरा बायको रेडी.
होते. बा बाजूला उभे राहून ऐकून सा सारी भांडणे ही गाण्यात.
चल तर लवकर.
हा.
तेल संपले, तूप संपले, मीठ संपले, स्वयंपाक आता मी करू कशाचा?
ए माझ्या आई नको विचारू.
वांग्याचा.
आणत आणून देतो तू मग मला मग
बर, तू पहिला, तू दुसरा.
माल तुला.
मला.
आणि एकाला शेर शेर वांगी आणा, छान सुरेख.
दारूचा माल.
आण आणतो मी तेल, तूप, मीठ, वांगी आणखी की की काय सांग.
सांगी.
कमाल आहे बुवा, भांडण सुद्धा गाण्यात करायचं.
पुढं.
आता हे नऊ नवरोजी गेले बाजारला, तिथेही गर्दी माणसांची, प्रत्येक जण गाण्यातच बोलतो.
खरंच बाजारात तर मोठी गंमत उडाली असेल नाही?
पटापट करा की व्हायचं.
अरे गंमतच म्हणजे काय, नुसती मजा चाल चाललीय मजा. समजलं.
जरा आवाज मोठा. वाचून म्हणणाऱ्यांचा आवाज मोठा.
दिला कांदा.
रुपया रुपयास चारशे रावसाहेब, रुपयास चारशे.
त्या तर आम्ही शेर लागू नका हो कचरा केर.
माल आमचो आमुचा पांढरा फेक, कांदे किती स्वच्छ सुरेख.
चार आणे.
करू.
मौज उडाली असेल.
राजवाड्यात अरे तिथे तर साधा गाणं नाही, त्रिश शास्त्रीय.
आवाजात वाचा, इतरांचा आवाज कमी.
तिथली गंमत प्रत्यक्षच बघितली पाहिजे. चल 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 लवकर.
आलो आलो मी. राणी कुठे आमची?
ते पहा
जा जा, धनी घेऊन यावी. काय झाले? हे शौका शौका,
महाराज,
काय झालं? बोल लवकरी.
महाराज,
गाणं गा गाणं चांगलं जाणं.
अरे बोल ना झटकरी.
महाराज आपला प्रिय राजवाडा, महाराज आपला प्रिय राजवाडा,
महाराज.
अरे बोल ना झटकरी.
महाराज आपला प्रिय राजवाडा,
पुढे बोल ना गध्या.
हो हो.
महाराज आपला प्रिय राजवाडा,
आता बोलतोस का लवकर का बुडका उडू तुझं?
महाराज आपला प्रिय राजा, आपला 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 प्रिय राजवाडा जळून राख झालं.
माझा राजवाडा जळाला. पाय पड.
गेलो आता मी.
मेलो ठार मेलो मी. आणि मूर्खा, तू हे आता सांगतोस.
महाराज क्षमा असावी, आपलीच आज्ञा होती ना सर्व गाण्यातच बोलायचं.
खड्ड्यात गेली का आज्ञा? प्रधानजी, प्रधानजी, लोकांना म्हणा नेहमीप्रमाणे बोला. ए
समृद्धी जशी आज्ञा सरकार, राजवाडा सुखरूप आहे.
कुठला?
आपल्या थोड सुखरूप आहे. थोडक्यात वाचला आम्ही जवळी.
फार छान, उत्कृष्ट. आमच्या आज्ञेनं हा सगळा घोटाळा झाला. हे पहा, आता जो कोणी गाईल त्याला सुळावर चढवण्यात येईल अशी दवंडी लगेच पिटवा.
ऐश्वर्या नाही येणार, नाही येणार ऐश्वर्या.
हा हा महाराज, मी लहान तोंडी मोठा घास घेतोय.
शुभम पण नाही येणार.
क्षमा असावी महाराज. आपण ही आज्ञा परत घेतली तर उपकार होतील, नाहीतर अति तिथे माती होईल.
शाबास प्रधानजी, पटलं आम्हाला. रद्द केली आम्ही आमची आज्ञा. खरं आहे तुमचं, अति तिथं माती असं म्हटलंच आहे. कुणी बरं म्हटलंय?
पण आज्ञा रद्द झाली ना?
झाली म्हणजे काय झाले?
हा, उद्या आपलं प्रधान.
पटलं आम्हाला. रद्द केली आम्ही आमची आज्ञा. खरं आहे तुमचं, अति तिथं माती असं म्हटलंच आहे. कुणी बरं म्हटलंय?
पण आज्ञा रद्द झाली ना?
झाली म्हणजे काय झाले?
हा, उद्या.